पाटील काय सांगाल कधी तुम्ही उपोषण करताय कारण पुन्हा एकदा तुम्ही उपोषण करणार असं जाहीर केलेलं आहे कशा पद्धतीने हे उपोषण असणार हे सामूहिक उपोषण आणि राज्यात आता कुठेही आम्हाला उपोषण होणार नाही साखळी पण खूपच उपोषण आंदोलन राज्यात होणार नाही एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच दिवशी अहमदाबाद सामूहिक आमरण उपोषण आरक्षणासाठी होणार आहे शेवटी काय असतं बघा त्यांनी त्यांचे पक्षीय नेते आता मोठं करायचं काम के केलं आता आम्हाला आमची जात आणि आमचे लेकर मोठं करावं लागणार त्यामुळे आता ते, ते राजकारण गटेतून मराठ्यांनी काढलं आणि मराठी कामाला पण लागले आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा सुपडा साफ करा असं आवाहन तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी केलं होतं निवडणुकीत उतरण्याची देखील तुम्ही तयारी केली होती परंतु काही समीकरण जुळली नाही म्हणून त्यामुळे उतरलं नाही परंतु कुठेतरी आरक्षणाला विरोध करणारेच पुन्हा एकदा आता सत्तेवर बदलेत जे सरकार पूर्वी होतं तेच आता सत्तेत आलंय पुन्हा म्हणजे एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय बघा मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण मला ज्यांना मना मी माझ्या भूमिकापासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाज एक बदलला तोही माझे पाठीशी आम्ही पाठीशी पहिले ती तेच होते आता तेच होत आम्हाला काय फरक पडणार आहे कोणी आला तरी मी तर याचा अगोदर चार पंधरा दिवस कुठे सांगितलं होतं कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार आहे आम्ही सध्या देवदेन कोणी कुणी बी तीच सासूय पहिलीच होती संघर्षी होती तिचे कोणा तिला का होतं का गरजेचं आम्ही उड निला निवारे मराठ्यांपुढे सरकार कोणतं टिकत नाही फक्त एकच सांगतो शांततेची शांततेत राहून द्यायचे कोणा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट भोगायला लागेल तुम्हाला वाटत पाच वर्ष आपलं कोणी काही करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असते मराठ्यांच्या नादिन्यायला मराठा उलट सुट्ट घुसवायला लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही एकनाथ शिंदे हे काळजीबाऊ मुख्यमंत्री आता राहणार आहेत देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे चर्चेत आहे तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं कशा पद्धतीची लढाई असणार आहे पुढची ते जर मुख्यमंत्री झाले तुमची दिशा काय आम्हाला काहीच आवड नाही आम्ही मराठी ज्यांना लय वेळ सुगडून गेलेले आता ते आले काय हे आले काय आम्हाला लढाच लागला असत ना हे तर अंतिम सत्य होत पुन्हा तेच हे ते पुन्हा काय आम्ही पुन्हा उपसमलो बसणार हो काय करत आहे कोणाला कितीचं मी आम्हाला सांगला माहिती तुम्हाला एक सांगतो फक्त मराठ्याशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्या शिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ती असो नाही तेही असो मराठ्यांनी दोघांचं पण काम केलंय जे आहे त्याचंही केलेलं असणारी जेव्हा निवडून आला त्याचंही केलेला असणारी दोघांनीही मराठ्यांच्या मदती लिहायचं दोघांनी एक माझ आणायचा नाही जाहीरपणानं प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी मार्ज आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणाराला आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फिगून काही बघत नाही कोणी जर का पण एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना पुरा राज्यातल्या मराठ्यांनी पाहिजे तर हे त्यांना ठेवू मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपणा नाही सांग लोकशाही प्रमाणात त्यांनी काम केलंय तुम्हीही काम केलंय दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्याला उभारायचं दोघांनी पण पारेल म्हणायचं नाही आता मी पडून घेतलं कवडलो एका मूर्खाने तुला काम करणारे मराठ्यांचे लोक तू घरात जळून बसतील पडणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागन मला ते निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही कचुऱ्या धरून घराच्या बाहेर आणतील मराठे तुला मारण्यासाठी पळावं लागणार आहे तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हत आपण मैदानात होत त्या टायमा आता सुंबडे सुमडे पळत थोडेफार कोणी म्हणताय आमचा पॅटर्न कोणी म्हणताय आम्हाला याच्यामुळं आलं त्याचा तो पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो ह्या पॅटर्न आलय कोण निवडून कोणाचा पा आलो तिथून हे शेमडे सुंबडे हे मध्ये ते हे लाल होते आणि म्हणतात आमच्या पॅटर्नामुळे आमक झालं तमक्या पॅटर्नामुळे तमका झालं आणि मग अभ्यास बुद्धी आहे मी बुद्धी आहे का तू तू काय या कांद्या बारा होता का स्मूथा काय अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काय काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनलवरती बसते जे बोलवत ती मंद झाली तुझ्या आम आमचा पॅटर्न जरांगी फॅक्टर खेळ घ्या ना अरे मी मैदानात नव्हतो मराठा मा, नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे ते डोक्यात आम्ही नको आणि खाली लिहिले फोटो टाकले पाच सहा हजाराची पोर आणि बळत बळस मराठ्याचं जीवन निवडून आले पॅटर्न तो प्रचार कोणाचा केलाय तो हे किती आले <coughs> तो। तो ना। ना हो था था। तर राज्यात ते जप्त झाले ते बघ आणि इकडे दुसऱ्याचे कशाला राहून आणतो मी तर बाहेर पडलो असतो ना हा सेनेवर बुक असता पण हा मला काही उपयोगच नव्हता कारण मी आता सोपडा साफ कधी तुमचा मुकाचा प्रश्न मी सोपडा कधी आम्हाला दोघं माहित होते दोघं कामाच्या नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे देश पण आमचं समीकरण तर त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठक मी चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दोन वेळेला दोनदा सांगितलं मी राज्यात कुठं झालो कुठंच गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज मला गेल समाजाला मतदान मला ठेवलं मराठ्यांशिवाय मग मराठा मला ठेवलं तर त्यांनी मतदान केलं मी मूर्ख नाही येतात समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा तरी दावणीला बांधी मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळं ठेवलं ते मालक ठेवलं बाप तेवचे या राज्यात त्यांना ठेवलं त्यांना ज्याला मतदान करायचं त्यांना केले जे निवडून यायचं आले जे पडायचे ते पडले आम्हाला काय सुद्धा का आणि मैदानातच नाही मी कोण रुसणार आहे म्हणजे एक सांगतो तुम्हाला जे करा ते करा आणि तू शिकून रुस होतो कोणचं पोरग काही म्हणून त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्याला योग्य ते गेलं पण या राज्यात मराठा शिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझा ते यायचं नाही मराठ्यांशी बियामान्य करायची नाही मराठ्यांच्या मागण्या मान्य करायच्या असता मू तुझ्यावर बसलोच म्हणा तुमचे सांगूया का मला सुरू पण दादा हत् साहेबांनी जिथे सभा घेतल्या सगळे उमेदवार पडले तरी पण म्हणतात माझ्यामुळेच अडीचशे आले काय प्रतिक्रिया हैदराबाद गॅझेट आचारसंहितेच्या आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद गॅझेट हे लागू केलं जाईल अशी चर्चा होती त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी असेल तर किती दिवसात ते काम करू शकतो सगळं ती नाही गॅझेट हैदराबाद सगळेसरीची अंमलबजावणी पण दोन हजार चार काय सरकारकडे मागण्या दिल्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक आमरण उपोषणावर बसणार हे देशात असं उपोषण झालं नसत सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्क्यात दूध डोकं बंद पाडणार या चारित कोणी नाही ठेवणार सत्तानी म्हणून पाहिलं पहिले ते सुधी थोडे होते पहिले त्यांचे म्हणजे काय अधिकार कमी का मग सत्तेवर बसलेच ना अधिकार तेवढेच होते थोडे आखले तरी आता लय पुढे आले मग अधिकार लय पुढे दिले का सत्ता सत्ताचे आम्हाला पालतो जेन चल होती ती जिवंत राहिली पाहिजे गोरगरीब घरी मराठा संकट सापडला पाहिजे जी भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडली मराठ्यांचा रुबाब हाय तसा ठेवलाय पाहिजे मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवला उलची बेरुद्वा त्यांचा कमी होऊ दिला नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामच नाही ठेवलं मराठी आणि मराठ्यांना सांगतो कुणी पडू नये निवडून येऊ का कच रोड नाही चालायचं छाताड काढू आपण मैदानातच नव्हतो ज्याला कुणी त्यात मग पुढे आले तर किती उनटं मिळते कुणी पाच हजार आले कुणी पंधरा हजार आले कुणी वीस हजार आले आले तरी काय हे ग्राउंड झालं ना सगळे उद्धे बाधे करून टाकले पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं ते आज बोलतो का निवडून आलं मी आधी सुद्धा बोललो मला आंदोलन करावंच लागलं असतं माझा समाजाला संघर्ष करावा लागला आता आले? ते, जन्नी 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 जन्न ते ला ती ला आले त्यांनी आमच्या मागण्या मंजूर करायच्या मराठी सुद्धा ज्यांनी ज्यांनी ज्याला ज्यांना मतदान केलंय ना त्याला सांगायचं जर रस्त्यावर होय ते पाड्याला समज निवडून आलेला असतात चल आमच्या लेकर आता तो एकर आमच्या लेकराच्या मागण्यासाठी चल मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायचं नाही महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय पाड्याला त्रास देतोय ना एक जीवन राहायचं सांगायचं मराठी तू का भाप नाही आपला आजी भाग कोणाच्या दहशत द्यायचा नाही घ्यायचा घ्यायचं काही कारण लय शहर तिथं लागणार नाही त्याला त्रास होणार नाही ही जबाबदारी आपण एकमेकांची घेऊ मराठ्यांनी दहशत मुक्त करायची कोणाची पण सत्ता येऊ दे तुलनेमध्ये या या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे याकडे तुम्ही नेमकं जसं पाहता आणि अपेक्षा निश्चितच समाजाची वाढलेली आहे काय अपेक्षा करता त्याच्यावर नाही आता आपण जर त्याच्यात असतो अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघांकडे आपण मैदानातच नाही येत आमचा जनचळवर मी तुम्ही मिळतो हे बघा दादा काही दिवसांनी समाजाला कळव बोलायलाच लावलो मला मी किती करून ठेवले समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत हो इतकी आयुष्याची शिदोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना हो की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू दे राष्ट्रवादीचा असू दे काँग्रेसचा नसता तो शेतकरी मराठा असू मी इतकं काय करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पारतीशी तरी पुरवते आणि आणखीन बी करून ठेवणार त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होतो मी योग्य भूमी योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काही करून ठेवलं जे कोणी एक काळ दिच असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांना कळत या माणसांना समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं मराठीची एकजूट सुद्धा करून घेऊ आरक्षण पण करून अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांचे एका करून ठेवणार खूप म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतो आणि आत्ताच सांगितलं मला काल पर्वापासून पुन्हा येते सगळ्या पक्षातल्या मराठी सुद्धा ते म्हणजे झालं गेलं ते आलं आता लढाई सुरू आहे आम्ही सचेत म्हणजे याच्यात लक्ष देतो हे सरकारचे पुन्हा जिरू शकते हे शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिला पाहिजे डावचा डोची किती ना तर कोणाच्या बापाला घेत नसता मग कारण फार कारण यात किती पाया खायचं त्याची पहिलीच भूमिका जर सरकारची राहिली तर संदर्भात आधी तो राहू द्या राय द्यात कळू द्या ना आम्हाला त्याचा कोण येतोय काय येतोय कसला येतोय एकदा आम्ही सगळे बघितले कोण कसे आहेत काय आहेत आधीच माहित हा थोडी खंदुशी आहे सासू थोडी तिला पाहिलं म्हणून खड्या करा सव आहे काढ्या तुमची ती इकडून तिकडून तिला ठेप्याला आणतो आम्ही सगळे मराठी त्याला ठेप्याला आणते बरोबर संदीप सिंग सागर निवडून आले आणि त्या शेवटला जिंकल्यावर ते म्हणले मला जरांगे पाटलांचा आशीर्वाद जर होता मी काय सांगितलं मी मैदानात मी मैदानात त्याचा त्याचा मोठेपणा असतो परंतु मी मैदानात नव्हतो माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळे कोणी निवडून आला म्हणून तिथं छाती पडायची आणि कोणी पडला तिथं मागं घेत असा धंदा ओपन असतं आपलं कार्यक्रम कारण सगळं खुललं खुलला पोटात येतो मी सभा घेतली की देव पडलाच पाहिजे आपला असा दान असतो मला लहानपणापासून मला पैसे आलेले आपला दान का आपण मुघ अंगुड्या टाकित नाही मी घटकायला लागलो मी समाज बिघटका येत नसतो काहीतरी काय म्हणून त्याला ती एक भाप असती एक मस्ती असते त्यावेळेच काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी एक त्या निवडणुकीचं काम धुंद धुंदीत असतो माणूस काही सुचत नाही ते धुंद वेगळी असते ते धुंदीत नाही जगत ते तात्पुरती धुंद दिसते ते लोक दिसले ते माणूस धुंदी जातो समाजाला विचारित नाही मित्रायला विचारित नाही जवळच्याला विचारित नाही लांबच्याला विचारत नाही धुंद बेकार असते मी धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या समाजाचा वाटवा झाला समाजाचा गोतवाळा जमलाय म्हणून कुठेतरी एका जागी लोक बागायचे पाण्याचा आणि समाज संकटात हे मी कधीच होते आणि कधी जीवनात होऊ नये त्यांना मी खूप काही पिढ्याना फार शिदोऱ्या समाजाच्या लेकरला उडणार करून ठेवणार फक्त माझ्या शरीराला साथ द्यावा आणि माझ्या समाजाने मला असं झालं मी फक्त मधी जाऊ नये शरीर मला साथ, साथ देत नाही माझी काहीच अपेक्षा नाही द्यावा कसं मी समाजाला असं आयुष्याचं पिढ्यांना फारच पुरण एवढी शिदोरी मोठी करून ठेवणार मला असं वाटतं की आम्हाला सगळं आपल्याला खूप काही करून ठेव माझ्या भोर काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना महसूल मध्ये असणारे डॉक्टर वकील माझे गोरगरीत शेतकरी मराठी यांना असं वाटलं पाहिजे की या लेखनाला खूप काय करून ठेवलं आपल्यासाठी फक्त माझ्या सिरियला मला साथ दिली पाहिजे माध्यमांकडे फक्त आर्जवड जाऊ शेवट देश आहे भूमिका मराठा समाजाची मुख्य भूमिका स्थापन आता निवडणूक झाली विषय सांग ते मराठ्यांनी पटापट डोक्याचं काढून टाकायचं कोण पाळला देऊन आला सुतक पाड्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतक कोणी पडला गाजे आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल कोणी काय होईल त्याला मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं आता आरक्षणाचा भाग आहे सगळ्या मराठ्यांना या पत्रकारांच्या जा माध्यमातून जाहीरपणा सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा भाग आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भाट्या निघणार आहेत तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज आहे त्याला पंचायत क्षेत्रात जायचं त्याला इंजिनियर व्हायचे त्याला डॉक्टर व्हायचे त्याला एमडी व्हायचं एम बीबीएस व्हायचे बीएचएमएस व्हायचे त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचे त्याला कलेक्टर व्हायचे त्याला तहसीलदार व्हायचे त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे त्याला पोलीस भरतीमध्ये जायचंय त्याला पीएसआय व्हायचे त्याला आयपीएसआय दर्जाचा अधिकारी व्हायचं त्याला इंजिनियर व्हायचंय त्याला अनेक क्षेत्रात जायचं त्याला परदेशात शिकायला जायचं त्यासाठी तुमच्या लेकरला तारशा पाहिजे यांना दिलं आता तुम्ही आता डोक्यातून खुंकाळा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला नाचू नका नाचून नाच येणार नाही मदतीला तुमचं लेकरू तुमच्या मदती येईल त्याच्यामुळे आता लेकरांना आरक्षण लागणार आहे उद्या भारत्या निघणार आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला त्याला मतदान केले त्याला त्यालाही सांगा आमचं सा मुद्द्याला भांडती मागणीला तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही महाविकास आघाडी युतीचा असं मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी आंतरवाडीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागून घराघरातले मराठी तिकडे कामं उरकून घ्या सरकार स्थापन झालं मी तारीख डिक्लेअर करणार त्यामुळे सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं काम उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी आंतरवाडी काय होत नाही का पंधरा दिवस काम उडाले सगळे सगळे आमरण उपोषणा उपोषण किती दिवस चालणार आहे जवळ देत नाहीत तो आम्ही जवळ मरत गमून नाही ठाम कोणत्या दिवशी आंदोलन अंतर राहणार नंतरवालीच नंतरवालीच अंधारा घरातल्या मराठी मग उत्तर उठायचं नाही कोणी जातात तुम्ही मी उठत नाही मी उठत नाही चलन देऊ बघू